परमेश्वराचं कार्य, श्रीकृष्ण भगवंताचं कार्य जीवाला सुखी करण्याचं आहे. दुःख तर दिलं, पण दुःखाबरोबर सुख सुद्धा दिलेलं आहे. कौरव हरले, पांडव जिंकले, त्या भगवंतामुळे जिंकले. पदोपदी परमेश्वर श्रीकृष्ण भगवंत त्यांच्या बरोबर होते, म्हणून पांडव युद्धामध्ये विजयी झाले. आणि विजयी झाले, सार्वभौम राज्य दिलं, राज्य दिलं. जोपर्यंत श्रीकृष्ण पांडव वनवासामध्ये होते तोपर्यंत श्रीकृष्ण त्यांच्या बरोबर होते. आणि राज्य धर्मराजाला राज्यावर बसवलं आणि राज्यावर बसवल्यानंतर मग कुंतीला श्रीकृष्ण महाराज म्हणतात, आता द्वारकेला लई दिवस झाले मी गेलो नाही, आता मी द्वारकेला जातो. तर कुंती काय म्हणते, देवा जोपर्यंत आमचं संकट आमच्या जवळ होतं तोपर्यंत तू आमच्या जवळ होता. आज संकट आमच्यापासून दूर गेलेलं आहे आणि तू दूर जात आहेस म्हणले. जेव्हा आनंद आला तेव्हा तू दूर जातोस, जेव्हा दुःख आलं तेव्हा तू जवळ येतोस. कुंती म्हणते तो आनंद आम्हाला नको, तू जवळ असण्यासाठी आम्हाला दुःखच पाहिजे, कारण दुःखामध्ये तू होता. भगवंत म्हणतात, आत्या आता जावा लागल, द्वारकेचं राज्य आहे आणि ही द्वारकेची जबाबदारी माझ्यावर आहे आणि बहुत दिवस झाले आम्हाला आता द्वारकेला जावं लागेल. तर अशा प्रकारचे उद्गार त्या कुंती मातेने काढले. कुंती मातेने माग प्रसन्न झालो, माग काय पाहिजे तुला? तिने दुःखच मागितलं जीवनामध्ये, कारण दुःखामध्येच परमेश्वर होतो असं तिने परिहार केलेला आहे. कृष्णा, दुःखामध्ये तुझी आठवण आम्हाला झालेली आहे, सुखामध्ये आठवण झालेली नाही. आणि सुखामध्ये परमेश्वर आठवत नाही. आपल्याला सगळे काय करायचं, आम्हाला आलेलं आहे, मिळालेलं आहे, आम्ही जोडलेलं आहे, आम्ही पूर्वार्जकामध्ये कष्ट केलेले आहे, जोडलेले आहे, म्हणून तो सुख आम्हाला आलेलं आहे. काय देव देव करायचं, काय परमेश्वर आठवायचा. पण आज जर पेरलं तर तुम्हाला उद्या चांगलं उगवणार आहे. सृष्टीचा नियम आहे. आज धान्य पेरलं तर लगेच लगेच उगवते का? त्याला 2 महिने 4 महिने वाट पाहावी लागते. तसं सुकृत आज जर चांगलं केलं या मनुष्य देहामध्ये, परमेश्वराचं नामस्मरण केलं, ईश्वराचं चिंतन केलं आणि नीतीने नियमाने वागलं, पाप कर्म पाप नाही आचरले, अनिष्ट कर्म नाही आचरले, तर पुढच्या आयुष्यामध्ये किंवा पुढच्या जन्मामध्ये आपल्याला त्याचा मोबदला मिळणारच आहे.